चिरेश ह्यो पहिला जाग घेऊन, त्याच्यानंतर दुसरा स्टेप घेऊन आणि ह्यो तिसरा. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माझं नाव Shivaji Rithe, माझं वय एकवीस वर्ष आहे मित्रांनो. मी आज तुम्हाला गोळा फेकण्याची टेक्निक सांगतो आणि गोळ्याचं वर्कआउट सांगतो मित्रांनो. हे बा टेक्निक सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे टेक्निक. गोळ्याची टेक्निक ही आपली आपली असते मित्रांनो, व दुसऱ्याची टेक्निक वापरू नका. आपली गोळ्याची टेक्निक ही स्वतःची असती, फक्त तिच्यात सुधारणा करा. आता माझी टेक्निक अशी मित्रांनो, मी गोळा असा धरतो आणि गोळा बरोबर मधोमध धरतो आणि मग गोळा फेकतो, मग गोळा फेकतो मित्रांनो. तर गोळ्याचं वर्कआउट सांगतो मित्रांनो. आणि पोरं काय म्हणते, लय व्हिडिओ पाहिले मित्रांनो म्या, हाईट द्या म्हणते, हाईट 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 कशाला लागते मित्रांनो? स्पीड द्या ना तुम्ही त्याला, गोळा जातो ना स्पीड ना.
गोळ्याची स्पीड बघा मित्रांनो आणि हाईट पण बघा आणि गोळा पाकीत लांब पडला.
स्पीड ना गोळा जातो ना मित्रांनो, जातो ना. काय याला हाईट द्या, त्याला हाईटची काही गरज नाही मित्रांनो, स्पीड द्या त्याला. आणि आता तुम्हाला गोळ्याचं वर्कआउट सांगतो मित्रांनो. गोळा गोळा उचलल्याच्या नंतर मित्रांनो, गोळा असा एक दोन मिनिटं बिंगाचा, त्याच्यानंतर बिंगल्याच्या नंतर असा वर फेकायचा, असा चार पाच वेळेस वर फेकायचा मित्रांनो, चार पाच वेळेस वर फेकायचा आणि चार पाच वेळेस असा खाली फेकायचा, खाली फेकायचा. आणि आपण ज्या हाताने गोळा फेकतो त्याच हाताने खाली फेकायचा मित्रांनो असा. त्याच्यानंतर फेकणं झाला का लगेच मग दोन्ही हाताने खाली फेकायचा, असा दोन्ही हाताने खाली फेकायचा, असा खाली फेकायचा मित्रांनो. हे झालं. त्याच्यानंतर मित्रांनो गोळा असा इकून ह्या हातात, इकून ह्या हातात, ह्या हातातला ह्या हातात, ह्या हातातला ह्या हातात, असं चार पाच वेळेस करायचं मित्रांनो. आणि त्याच्यानंतर गोळा असा करायचा, असा बिंगाचा मित्रांनो, ह्या हातातून ह्या हातात, ह्या हातात, चार पाच वेळेस चार पाच वेळेस करायचं मित्रांनो हे. आणि त्याच्यानंतर मग गोळा फेकायचा, लगेच गोळा नाही फेकायचा, बॉडी ऍक्टिव्ह होती, लगेच गोळा नाही फेकायचा. असं हे चार पाच वर्कआउट केले गोळ्याचे मित्रांनो, बॉडी ऍक्टिव्ह होती आणि मग गोळा आउट ऑफ जातो. आणि याच्या व्यतिरिक्त वर्कआउट आहे मित्रांनो गोळ्याचे, जिम मध्ये मारले जाते ते. बेंच प्रेस माहीत असेल मित्रांनो तुम्हाला, असं आपण झोपून मारतो असे झोपून हेवी वेट, ते मा ते मारायचं मित्रांनो, त्याचा पण फायदा आहे. आणि पुशअप्स मारायचे, पुशअप्स मारायचे मित्रांनो, पुशअप कंटिन्यू वीस पुशअप मारायचे मित्रांनो. मग पहा एका महिन्यात तुमचा गोळा जातो, एका महिन्यात गोळा जातो मग. आणि गोळा आपला जवळजवळ रेषीपासून जवळजवळ इथपर्यंत गोळा बाहेर पडतो आपला डायरेक्ट इथपर्यंत. तुम्हाला दाखवतो मित्रांनो गोळा आता, आणि सांगतो तुम्हाला गोळा फेकल्याच्या नंतर टेक्निक कसा फेकते काय फेकते तर.
हे मित्रांनो गोळा, हे रिंगण आहे मित्रांनो पूर्ण. हे पहा, आता आपल्याकडे चुना नाही आहे व्हाईट, त्याच्यामुळे आपण साधारण करेल आहे. आणि ते आउट ऑफचं पलीकडचं आउट ऑफचं. आता हे गोळा आहे मित्रांनो, हे गोळा धरला आपण आता. आता पहिला गोळा मी तुम्हाला जागेवर फेकून दाखवतो. फेकू मित्रांनो. हा, तर मित्रांनो ही आहे, ही आउट ऑफ आउट ऑफची रेष आहे आणि गोळा आपला जागेहून जागेहून गोळा इतका आपल्याला. आता मी फेकणार आहे स्टेप घेऊन. तर स्टेप घेऊन तुम्हाला सांगतो मित्रांनो गोळा कसा जातो. तर स्टेप घेऊन पाटील तुम्ही इथं थांबा, पाटील तुम्ही तिथं थांबा, लांबून घ्या जरा. अंतर घेतो मित्रांनो, हे गोलचं अंतर आहे क्या. हे पहा मित्रांनो, ही आउट ऑफची रेष आणि हे जागेहून गोळा आणि ह्यो स्टेप घेऊन याच्या पुढे पण फेकू शकतो मी थोडा आणखीन. एक गोळा फेकून दाखवतो मित्रांनो, एक गोळा लास्टचा. पाटील गोळा अंगावर बरं का, नाद खोळा करून टाकला डायरेक्ट गोळ्याचा. हा ही आउट ऑफची रेष, ह्यो पहिला जागेहून, त्याच्यानंतर दुसरा स्टेप घेऊन आणि ह्यो तिसरा. हे किती अंतर असेल मित्रांनो, हे पावलं पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि इतकं साडेसात पावलं मित्रांनो आउट ऑफच्या बाहेर गोळा आपला. जवळजवळ साडेआठ नऊ दहा अकरा मीटर असेल मित्रांनो.
आता सांगतो मित्रांनो गोळा फेकण्याची टेक्निक आणि तुमच्याकडून काय चुकी होती ते सांगतो मित्रांनो.
आता ही घेतली आपण रिंगणे, ही रुमाल आहे, रुमालापासून आपण स्टेप घेतली, स्टेप घेतली मित्रांनो. आता ही स्टेप घेतल्याच्या नंतर काय करते मोर, अशी करते, इथं येऊन थांबते, नंतर गोळा फेकते. मग त्या गोळ्याला ही स्पीड लागत नाही, ही स्पीड जेव्हा लागते का तेव्हा गोळा बरोबर रेषेच्या आउट ऑफ बाहेरच जातो, गोळा डायरेक्ट आउट ऑफच्या बाहेरच जातो. तर काय करायचं मित्रांनो, आपण ही स्टेप घेतली, आता ही स्टेप घेतली, स्टेप घेतल्याच्या नंतर असं यायचं आणि लगेच गोळा फेकून द्यायचा, लगेच गोळा फेकून द्यायचा मित्रांनो. तर त्यांना गोळा तुमचा आउट ऑफ जातो. ही जी आपण ही जी स्टेप घेतो का त्या स्टेपमध्ये एवढी पॉवर असती की ते गोळा डायरेक्ट आउट ऑफ जातो. इतकी स्पीड असती ना, गोळा डायरेक्ट आउट ऑफच्या बाहेर जातो. मी तुम्हाला गोळा फेकून दाखवतो मित्रांनो. घेतली स्टेप मित्रांनो. आता ह्यो फेकला गोळा. गोळा फेकल्याच्या नंतर आपल्याला लगेच इथून जायचं नाही, आपल्याला रिंगणाच्या अर्ध्या भागातून बाहेर जायचं. किती तर स्टेप यूज होती मित्रांनो, नाही तर आपले मार्क कटते, डायरेक्ट फॉल होऊन जातो गोळा. आपल्याला रिंगणाचा ह्यो अर्धा भाग असतो का, ह्यो ह्या भागातून आपल्याला वापिस जायचंय, माग गोळा फेकून मागं जायचंय, मग ते आपल्याला मार्क देते पूर्ण. नाही तर त्याच्या जर आतमधून गोळा फेकला आपण, आउट ऑफच्या बाहेर फेकला, एवढा फेकला आणि त्याच्यात जर तुमचा पाय पडला, त्याच्यातून समजा तुम्ही इकून चालत गेले तरी तुमचा गोळा फॉल देण्यात येतो. त्याच्यामुळे सावध राहा मित्रांनो. गोळा आपल्याला फेकल्याच्या नंतर याच्या रिंगणाच्या मागूनच वापिस यायचंय. बस, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. ज्याला हा व्हिडिओची गरज आहे त्याच्याला त्याला शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.